आणि यासोबत आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभा आहोत. बनवलं आणि सुनील बाबू सर्व चालवून राहिले. उद्याच्या काळामध्ये या ठिकाणी जर काँग्रेसचा आमदार निवडून आला तो आमदार नाही, सुनील केदारच पुन्हा आमदार बनेल आणि तुमच्या डोक्यावर बसून चक्की दळेल. त्यामुळे लक्षात ठेवा, कुठल्याही भावनेत आता जाऊ नका. या ठिकाणी परिवर्तनाची हीच ती वेळ आहे. सही समय है, यही समय है, परिवर्तन का समय है. हे सगळे लोक लक्षात ठेवा. आम्हाला इच्छा आहे ही जी विकासाची गंगा या नागपूरमध्ये गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आणली, ही गंगा या सावनेरमध्ये आम्हाला आणायची आहे. त्याकरता रोकटोक नको, त्याकरता त्याचं स्वागत करणारा आमदार आम्हाला सावनेरमध्ये हवा आहे. आणि तुम्ही सांगितलं फेरो अलायच्या संदर्भात, खरं म्हणजे मी तर पूर्ण तयारी करून ठेवली आहे फेरो अलॉय क्लस्टर तयार करण्याची. तुम्ही डॉक्टर फक्त निवडून या, या ठिकाणी तुम्ही आशिष बाबूला निवडून द्या, तुम्ही चिंता करू नका. देशामध्ये सर्वात कमी दरामध्ये वीज या फेरो अलॉय क्लस्टरला देऊन एक मोठं क्लस्टर आम्ही उभं करू. आज आपण जर गडचिरोलीमध्ये तीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करू शकतो, आज गडचिरोलीच्या आयरन ओरच्या भरोशावर एक लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूरमध्ये या ठिकाणी आपण आणू शकतो. तर या फेरो अलॉयच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती आपण करू शकतो. पण त्याकरता इच्छाशक्ती असलेला व्यक्ती पाहिजे आणि ती इच्छाशक्ती ही डॉक्टर आशिष देशमुख यांच्यामध्ये आहे आणि म्हणून ते हे निश्चितपणे करू शकतात. या ठिकाणी फर्टिलायझर प्लांट गेले दीड दोन वर्ष माझ्या मागे सातत्याने ते पाठपुरावा करतात आणि आम्ही ते अंतिम टप्प्यात नेलेलं आहे. मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये या सावनेर क्षेत्रामध्ये तो देखील होताना दिसेल आणि विशेषतः पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या संधी उपलब्ध आहेत त्या संधी मोठ्या प्रमाणात इथे इकोसिस्टम तयार करून, जसं आपण त्या ठिकाणी अंभोऱ्याला केलं, साडेतीनशे कोटी रुपये दिले, गडकरी साहेबांनी पूल बांधला. येत्या काळामध्ये पर्यटनाचं सगळ्यात मोठं केंद्र हे अंभोरा होणार आहे. तसंच या सावनेरच्या क्षेत्रामध्ये आम्ही हे करू शकतो, कारण सगळ्यात जास्त रोजगार हा पर्यटनातून मिळतो. पण त्याकरता मला माझा आमदार हवाय, मला भाजपचा आमदार हवाय.
आणि मला समजलं या भागामध्ये जे डब्ल्यू सी एल चे क्वार्टर आहेत त्यांना दर इलेक्शनमध्ये धमकी मिळते, तुम्ही जर मला मतदान केलं नाही तर तुमचे क्वार्टर तोडून टाकू, पाणी पुरवठा रद्द करून टाकू. काळजी करू नका, केंद्रात सरकार कोणाचं, राज्यात सरकार, दोन्हीकडे आपलं सरकार आहे. कोणाच्या ताकद नाही, कोणाच्यात हिंमत नाही, कोणी हे करू शकत नाही. मी तुम्हाला आज सांगतो, तुम्हारा बाल भी बाका नहीं होने दूंगा. हिम्मत के साथ मैदान में उतरो. अरे किती दिवस दहशतीत जगाल? दहशतीत जगण्याचे दिवस संपलेले आहेत. आता खुल्या मनानं मान वर करून ताठ मानेने जगण्याचे दिवस आले आहे. हा स्वतंत्र भारत आहे. या स्वतंत्र भारतामध्ये कोणी तुम्हाला या ठिकाणी दाबू शकत नाही. आज आपण पाहू शकतो ज्या प्रकारे आपल्या सरकारने शेतकऱ्यांच्या करता सातत्याने निर्णय केले. आपण शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला, आठ हजार कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेला. आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण नमो किसान सन्मान योजना आणली. मोदीजींच्या सहा हजार रुपयासोबत आपणही सहा हजार रुपये दिले, बारा हजार रुपये खात्यात दिले. आणि आता पुन्हा सरकार आल्यानंतर बारा हजार नाही पंधरा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण टाकणार आहोत. यासोबत आपल्या शेतकऱ्यांना विजेचं बिल हे माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आता बिल शून्य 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 येत आहे आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही. शेतकऱ्याला वीज बिलातलं सूट ही आपल्या सरकारने या ठिकाणी दिली आहे. यासोबत आमचा शेतकरी सातत्याने म्हणतो, साहेब आम्हाला दिवसा बारा तासाची वीज द्या, आम्हाला रात्री शेतामध्ये वीज मिळते त्यामुळे आम्हाला खूप अडचण होते, त्यामुळे आम्हाला दिवसा बारा तासाची वीज हवी आहे. ही दिवसा बारा तासाची वीज देण्याकरता या महाराष्ट्रामध्ये मी पहिली देशातली शेती वीज वितरण कंपनी तयार केली आणि या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू केले. पुढच्या अठरा महिन्यामध्ये हे सौर ऊर्जेचे प्रकल्प पूर्ण होतील आणि त्यानंतर तीनशे पासष्ट दिवस महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या, नागपूर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास वीज मिळेल.
आणि रात्री मागितली तर रात्री पण मिळेल. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तासाची वीज आमच्या शेतकऱ्याला आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव कमी झाले तर आम्ही भावांतर योजना घोषित केली. लोकसभेपूर्वी आम्ही सांगितलं होतं पाच हजार रुपये खात्यामध्ये देऊ. लोकसभेच्या निवडणुका झाल्याबरोबर सत्तावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी कापूस आणि सोयाबीनचे चार हजार कोटी रुपये आम्ही टाकले. आणि आताही निर्णय केलाय, जेव्हा जेव्हा कापूस आणि सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा कमी होईल त्या त्यावेळी जेवढा भाव कमी असेल तेवढे पैसे राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. आम्ही निर्णय केला, यावेळी पाऊस जरा वाढला आणि त्यामुळे सोयाबीन मध्ये मॉइश्चर जास्त होतं, पंधरा टक्क्यापर्यंत मॉइश्चर होतं, बारा टक्क्यापर्यंत अलाउड होतं, सोयाबीनची खरेदी होत नव्हती. आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आणि केंद्र सरकारने पंधरा टक्क्यापर्यंत मॉइश्चर अलाउ केला. आता ज्यांचं सोयाबीन आहे त्या सगळ्याची खरेदी हमी भावाने आम्ही करू, पण ज्यांची कमी भावाने झाली आहे त्यांना त्याचा फरक हा त्यांच्या खात्यामध्ये देऊ. आम्ही घोषणा केली, आम्ही सोयाबीनला सहा हजाराचा दर देणार. आमची घोषणा पाहिल्याबरोबर काँग्रेसवाल्यांनी घोषणा केली आम्ही सात हजाराचा दर देणार. मी म्हटलं लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. आणि म्हणून कालच काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी यांच्या गुलबर्गा जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती भाव देत आहेत याची माहिती मी आणली, तुम्ही कोणी तपासू शकता, इंटरनेटवर आहे. गुलबर्ग्यामध्ये सोयाबीनचा भाव आहे तीन हजार आठशे. तीन हजार आठशे मध्ये खरेदी चालली आहे. इथे येऊन सांगायचं सात हजार देतो आणि तीन हजार आठशे खरेदी करायची. अरे पहिल्यांदा ज्या कर्नाटकमध्ये तुमचं सरकार आहे तिथे जाऊन सात हजारांनी खरेदी करून दाखवा. हे लबाड लोक आहेत, हे सातत्याने लबाडी करतात. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो आपल्या सरकारने केलेली कामं सिंचनाच्या क्षेत्रामध्ये आत्ताच आपण कन्हान नदी वळण योजनेला मान्यता दिली. अठराशे ऐंशी कोटी रुपयाची योजना आहे, ज्या योजनेमुळे सावनेरच्या भागामध्ये देखील सिंचनाच्या सोयी होणार आहेत. आज नळगंगा वैनगंगा सारखी योजना ऐंशी हजार कोटी रुपयाची योजना आपण मंजूर केली, ज्या योजनेमुळे नागपूर जिल्ह्यासहित विदर्भातील दहा लाख एकर जमीन ही ओलिताखाली सिंचनाखाली येणार आहे. हे काम करणारं सरकार आहे. बंधू भगिनींनो, आपण बघा आपल्या सरकारने आपल्या या ठिकाणी कोराडी, खापरखेडा या ठिकाणच्या कंत्राटी वीज कामगारांना थेट एकोणीस टक्क्याची वाढ दिली. आज मला सांगताना आनंद वाटतो, देशामध्ये सर्वाधिक वाढ ही आपल्या सरकारने दिलेली आहे. आणि यासोबत वेगवेगळ्या मागण्या आमच्या कर्मचाऱ्यांच्या त्या ठिकाणी आपण मान्य केलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी मागणी केली, आपल्याला नगर परिषद करून घ्यायची आहे, काळजी करू नका, सरकार आल्यानंतर प्रस्ताव टाका, निश्चितपणे नगर परिषद देखील या ठिकाणी आपण करून देऊ. आणि या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला, विकसित भारत तयार करायचा असेल तर भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनींना देशाच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या मुख्य धारेमध्ये आणावं लागेल. आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाव बेटी पढाव पासनं लखपती दीदी पर्यंतचे चौदा कार्यक्रम आपल्याला दिले, चौदा योजना दिल्या. लखपती दीदी म्हणजे सरकारच्या योजनातनं रोजगार घेऊन जी आमची बहीण वर्षाला व्यवसाय करून एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते तिला लखपती दीदी म्हटलं जातं. आज महाराष्ट्रात अकरा लाख लखपती दीदी आम्ही तयार केल्या, लवकरच पंचवीस लाख करणार आहोत आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख लखपती दीदी आम्ही करणार आहोत. माझी तुम्हाला मनोहरभाऊ कुंभारे विनंती आहे आणि डॉक्टर आशिष देशमुख तुम्हाला विनंती आहे, नव्वद हजार लाडक्या बहिणी आहेत, आता या नव्वद हजार लाडक्या बहिणींपैकी किमान पंचवीस हजार बहिणींना लखपती दीदी तुम्ही बनवा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मी मदत करेन. या ठिकाणी या सावनेरमध्ये किमान माझ्या पंचवीस हजार बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत, त्यांना व्यवसाय मिळाला पाहिजे. आज आपण लेक लाडकी सारखी योजना आणली, घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर त्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे या दृष्टीनं लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत निश्चितपणे या ठिकाणी आपण निर्णय केला आणि आपल्या महिलांना आपल्या आपल्या घरी जर मुलगी जन्माला आली तर मुलगी जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये आणि मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असं एक लाख रुपये आपण त्या घरामध्ये देतो. घरी मुलगी नाही लक्ष्मी जन्माला आली आहे अशा प्रकारचा प्रत्यय यावा हा आपला प्रयत्न आहे. आज आपण पाहू शकतो सगळ्यांना शिक्षण घ्यायचं आहे, उच्च शिक्षण घ्यायचं आहे. उच्च शिक्षणाची किंमत जास्त आहे, फी जास्त आहे, दोन लाख, चार लाख, पाच लाख फी आहे. आज सामान्य माणसाच्या घरी एक मुलगा असेल आणि एक मुलगी असेल तर ते विचार करतात आम्ही एकाला शिकवू शकतो. मुलीला बोलवतात, सांगतात बेटा आम्ही एकाला शिकवू शकतो, आम्ही तुझ्या भावाला शिकवणार आहोत, तू बी ए वगैरे काहीतरी छोटंसं शिक्षण घे आणि घरी बैस, कारण शेवटी तुझं लग्नच आम्हाला करायचं आहे. अत्यंत हुशार असलेली ती मुलगी पैशाअभावी शिकू शकत नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय केला की जर मुलीचे आई वडील मुलीला पैशाअभावी शिकवू शकत नसतील तर मुलीचे मामा मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा शिक्षणाचा खर्च देतील आणि मुलींचं शिक्षण आम्ही मोफत केलं. दोन लाख, चार लाख, पाच लाख, सात लाख कितीही फी असली तरी आता मुलींना फी भरावी लागणार नाही. ती फी राज्याचं सरकार या ठिकाणी भरेल. आज एकीकडे आमच्या महिलांकरता एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटात सूट दिली. तिकिटात सूट दिली तर एस टी महामंडळाचे लोक आले, म्हणाले साहेब करू नका. म्हटलं का बरं? म्हणाले सूट दिल्यामुळे आधीच तोट्यात असलेली आमची एस टी खड्ड्यात जाईल, ती बंद पडेल. मी सांगितलं काळजी करू नका, आम्ही मदत करू. आता महिन्याभरापूर्वी ते लोक पुन्हा माझ्याकडे आले, मला म्हणाले साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका. मी म्हटलं अरे अजब लोक आहे, आधी आधी सुरू करू नका, आता म्हणता बंद करू नका. म्हणाले काय सांगायचं साहेब, जेव्हापासनं ही योजना सुरू झाली इतक्या महिलांनी या ठिकाणी प्रवास करणं चालू केलं की तोट्यात असलेली आमची एस टी आता फायद्यामध्ये आलेली आहे, म्हणून ही योजना बंद करू नका. मी थोडीशी माहिती काढली, म्हटलं चाललं काय आहे? माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी तालुक्याला जिल्ह्याला कुठे जायचं असेल तर आमच्या भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, तुम्ही गेले की तिकिटाचा खर्चही दुप्पट होतो, तिथे गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय करून येता, पैसे बर्बाद करून येता, मी गेली तर अर्ध्याच तिकिटात जाते आणि घरचे पैसे वापस घेऊन येते. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणीच आज या ठिकाणी प्रवास करतायत आणि सरकारला दुवा देत आहेत. आज आमच्या लाडक्या बहिणींना तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आपण केला आणि त्यासोबत सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आपण जमा करतोय. जेव्हा योजना घोषित केली, हे काँग्रेसवाले, तुतारीवाले, उबाठावाले हे सगळे आमची गंमत करायचे, हे तर होणारच नाही, हे तर जमणारच नाही, हा तर जुमलाच आहे. त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे आम्ही टाकून दिले.